सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची उत्तर पूजा कशी करायची अगदी सविस्तर शास्त्रोक्त पद्धतीने आज आपण बघूया. शुक्रवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पाला, माता लक्ष्मीला, आपल्या घटाला सर्व ठिकाणी हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. अक्षत हळदी कुंकू वाहिल्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आईला. माता महालक्ष्मीला मनापासून प्रार्थना करायची आहे, आई गुरुवारचं व्रत करताना माझ्याकडनं चूकभूल झाली असेल क्षमा कर, पाठीशी उभी राहा. पूजा उचलण्यास सुरुवात करूया. आपण जो प्रसाद ठेवलेला दुधाचा वगैरे खारीक खोबऱ्याचा, तो मुलांना किंवा घरात सर्वांना प्रसाद म्हणून रात्रीच दिला, गुरुवारी रात्री संध्याकाळी तरी चालेल. हे फळं असतात पाच प्रकारचे, घरातील सर्वांनी खायचे आहेत, बाहेरच्या कोणाला द्यायचे नाही, आपल्या घरातल्याच लोकांनी खायचे. जी आपण देवी आईजवळ ओटी ठेवलेली होती ती आपण जवळच्या मंदिर असेल तुमच्याकडं महालक्ष्मी मंदिर तिथं ठेवून आला तरीही चालेल. विसर्जन करायची गरज नाही आहे. आपण मंदिरात कुठलंही मंदिर असू द्या, तुमच्या घरा घराजवळ गावदेवी मंदिर असेल तिथं देवी आईच्या माता महालक्ष्मी आईच्या नावाने ही ओटी अर्पण करून या. आणि पाची गुरुवार, ह्या वर्षी पाच गुरुवार आहे, पाची गुरुवारमध्ये तुम्ही कधीही गुरुवारी ओटी भरली देवी आईची तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवार बघून ओटी मंदिरात देऊन या, तुमची ओटी देवी आई जरूर कबूल करून घेईल. आपण जे गणपती बाप्पाची स्थापना केलेली, गणपती बाप्पाला महालक्ष्मी मातेला अभिषेक घालून आपल्या देव्हाऱ्यात स्थापन करून द्यायचं आहे. नंतर कलश उचलून घ्यायचा आहे. आपला जो कलशातला नारळ आहे तो असाच ठेवायचा नाही, कारण हिवाळा असतो, तडा जातो, आपलं नारळ खराब होतं, मग मनाला वाईट वाटतं की आपलं नारळ खराब झालं. एक पातेलं किंवा वाटका घेऊन घ्यायचा, त्यात थोडं पाणी घ्यायचं आणि पाचच गुरुवार आपल्याला नारळ सांभाळायचं आहे, म्हणून पाचही गुरुवार पाण्यात नारळ ठेवायचं आहे आपण. आणि पाण्यात नारळ ठेवल्यामुळे त्याला कोंब आला तर आई पावलीच समजा, आणि कोंब नाही आला तरी असं नारळ छान ठेवून चांगलं राहील तुमचं नारळ. आणि पाण्यात ठेवून पण नारळाला तडा वगैरे गेला, सरळ ते नारळ विसर्जन करायचं आणि दुसरं नारळ कलश भरायचा. आता ही आपली पाच प्रकारची पत्री आहे, ती फार पवित्र पत्री आहे, ती आपल्या घरातल्या चारही दिशांना ठेवायची आहे. आंब्याचं पान आहे ते आपलं मुख्य दाराच्या तिथं ठेवायचं आहे कोपऱ्यात, कोणाचे पाय पडणार नाही याची काळजी घ्या. एखादा तासभर तरी ही पत्री आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ठेवून द्यायची आहे आणि मग नंतर एखाद्या तासाने विसर्जनात टाकायची आहे. आंब्यातील पाणी आहे ते तुळशी कुंडात सोडून द्यायचं आहे, त्यातील दुर्वा विसर्जनात टाकल्या तुम्ही तरी चालेल. पैसा सुपारी काढून घ्यायची आहे, प्रत्येक गुरुवारी हीच पैसा सुपारी वापरायची आपल्याला.
आता आपण जे देवांना राशी मांडल्या होत्या तांदळाच्या रास मांडलेली, ही रास आहे जी आपण महालक्ष्मी कलशला मांडलेली, ती राशीचे तांदूळ जसे न तसे चारी पाची गुरुवार तेच तांदूळ आपल्याला वापरायचे. एखाद्या कागदामध्ये भरून ठेवायचे आणि नीट ठेवून द्यायचे. प्रत्येक गुरुवारी ह्याच पुडीमधले तांदूळ घ्यायचे आणि याचीच रास करायची लहानशी छान आणि त्यावर कलश स्थापना करायची आपल्याला. तांदूळ असे पुडीत बांधून मी ठेवून देते आणि पाच गुरुवार झाल्यानंतर घरात छान अशी गोड खीर करायची, देवी आईला नैवेद्य दाखवायचा आणि सर्वांनी घरात प्रसाद म्हणून ही खीर खायची. अगदी खूप कल्याण होईल तुमचं. आता आपण बाप्पासाठी आणि माता महालक्ष्मीची मूर्ती ठेवण्यासाठी जी रास मांडली होती तांदळाची, त्या राशीचे तांदळाचं आपण घरातल्या डब्यातही तुम्ही टाकू शकता, कोठी डब्यात किंवा विसर्जनात टाकले तरी चालेल. मी डब्यातच टाकते. आपण खाण्यात वापरले हे तांदूळ तरी काही हरकत नाही, फक्त नॉनव्हेज वगैरे करत असाल तेव्हा हे तांदूळ वापरू नका. आता सर्व पूजा उचलली गेली. आपण कलशातील पाणी तुळशीच्या कुंडात सोडून आल्यानंतर जिथं आपण ज्या जागी आपण पूजा मांडली होती त्या जागी आपल्याला तीन वेळा हळदी कुंकू व्हायचं आहे. माता लक्ष्मीचं श्री विष्णूंचं नाव घेऊन तीन वेळा नक्की हळदी कुंकू अर्पण करा. थोड्या वेळात तुम्ही रांगोळी वगैरे उचलून घेतली तरी चालेल. जी आपण समई रात्रभर पेटवून ठेवलेली, तेवत ठेवलेली, ती समईतलं तेल भिजोस्तोवर तिथंच राहू द्या, भिजवू नका. आणि त्या समईतली वात असते ती आपण देव्हाऱ्यातल्या दिव्यात वापरली तरी अगदी छान. बघा आपली मार्गशीर्ष महिन्यातील उत्तर पूजा अगदी कशी करायची साध्या सोप्या पद्धतीने सविस्तर मी तुम्हाला दाखवली आहे, भरपूर माहिती सांगितली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.